नमस्कार माजलगावकर, आपल्या गावातील ठोंबरे सराफ घेऊन आले आहेत ज्वेलरीची न्यू कलेक्शन, ज्याचं नाव आहे nine two five sterling silver jewellery. आता प्रश्न पडला असेल की हा कोणत्या प्रकारचा असणार म्हणून, तर स्टर्लिंग सिल्व्हर ज्वेलरी हा एक प्रकारचा चांदीचा धातू आहे जो ब्याण्णव पॉईंट पाच टक्के शुद्ध चांदीने बनवलेला असतो. उर्वरित सात पॉईंट पाच टक्के धातूंमध्ये साधारणपणे तांबे किंवा इतर धातूंचा समावेश केला जातो. त्यामुळे चांदी अधिक टिकाऊ आणि मजबूत बनते. ब्याण्णव पॉईंट पाच टक्के शुद्ध चांदीमुळे त्याला नाईन टू फाईव्ह हा क्रमांक दिला जातो. ज्वेलरीमध्ये नाईन टू फाईव्ह मार्क म्हणजेच ते स्टर्लिंग सिल्व्हर असल्याची खूण आहे. आपल्या ठोंबरे सराफमध्ये स्टर्लिंग सिल्व्हर ज्वेलरीच्या दागिन्यांमध्ये अंगठ्या, हार, कर्णफुले, ब्रेसलेट्स आणि इतर अनेक प्रकारांमध्ये स्टर्लिंग सिल्व्हर ज्वेलरी उपलब्ध आहेत. स्टर्लिंग सिल्व्हर चमकदार आणि आकर्षक दिसते. सोन्याच्या तुलनेत स्टर्लिंग सिल्व्हर हे खूप स्वस्त आहे, त्यामुळे ते बजेटमध्ये येणारे दागिने म्हणून प्रसिद्ध आहेत. मग हे न्यू कलेक्शन पाहायला तुम्ही कधी येताय आपल्या ठोंबरे सराफमध्ये?